नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या SP3630 या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आम्ही स्वित्झर्लंडमधील जंगफ्रॉन्चला भेट देण्यासाठी आलो आहोत. जंगफ्रॉन्चचे तिकीट स्कॅन करून आम्ही या केबल कारने Jungfraujoch स्टेशनवर जाणार आहोत. या तिकिटाची किंमत 210 ते 290 स्विस फ्रँक आहे. आता तुम्ही म्हणाल की हे तिकीट इतके महाग का? तर Jungfraujoch हे युरोपमधील सर्वाधिक उंचीवर असलेले रेल्वे स्टेशन आहे. ते म्हणजे समुद्रसपाटीपासून 3454 मीटर हे स्टेशन उंच आहे आणि इथली देखभाल करणे हे अत्यंत खर्चिक आहे, कारण हवामान बदलामुळे आणि पर्माफ्रॉस्ट मातीचे विरघळणे यामुळे रॉकेट अस्थिर होतात. त्याचप्रमाणे ही रेल्वे 100 वर्ष जुनी असून त्यांची देखभाल आणि इमारतींची देखभाल सुरक्षित करणे हे अत्यंत महाग असल्यामुळे येथील तिकीट सर्वात महाग आहे. जंगफ्रॉन्चला Top of Europe म्हणून ओळखले जाते. जंगफ्रॉन्चचे बर्नीस अल्पांमधील Jungfrau आणि Mönch या दोन प्रमुख 4000 मीटर उंचीच्या पर्वतांना जोडणारे एक सॅडल आहे. जंगफ्रॉन्चला जाण्यासाठी प्रथम केबल कारचा प्रवास करून Jungfraujoch स्टेशनवर उतरावे लागणार आहे आणि त्यानंतर Jungfraujoch स्टेशनवरून Jungfraujoch रेल्वेने प्रवास करावा लागणार आहे. आणि ही रेल्वे आपल्याला 35 मिनिटामध्ये 1400 मीटरच्या उंचीवर जंगफ्रॉन्चला घेऊन जाते. त्याचप्रमाणे हे Jungfraujoch सर्वात उंच ठिकाण असल्यामुळे तेथे ऑक्सिजन लेवल कमी प्रमाणात असते. त्यामुळे आपापसात आपण कमी बोलू तितकेच चांगले. जितके कमी बोलू तितकी जास्त एनर्जी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करूया आणि जंगफ्रॉन्चचा आनंद घेऊया. जंगफ्रॉन्चचे हवामान आणि भेट देण्याची सर्वोत्तम वेळसुद्धा मी तुम्हाला सांगत आहे. आम्ही मे महिन्याच्या अखेरीस गेलो होतो, त्यामुळे येथील हवामान -7.9 सेल्सिअसच्या सरासरी तापमानासह Jungfraujoch हे वर्षभर बर्फाच्छादित असते. येथे वसंत ऋतू हा मार्च महिन्याच्या सुरुवातीपासून मे महिन्यापर्यंत असतो. या महिन्यातील तापमान मार्चमध्ये -14 सेल्सिअस असते, एप्रिलमध्ये -7 सेल्सिअस आणि मेमध्ये -2 सेल्सिअस सह हळूहळू वाढू लागते. वसंत ऋतूमध्ये Jungfraujoch प्रदेश ढगाळ असू शकते आणि आपण स्फिंक्स ऑब्झर्वेशन डेक आणि ग्लेशियर पठारावरील भव्य दृश्य गमावू शकतो. इथे भेट देण्यासाठी जून ते ऑगस्ट हा काळ चांगला आहे, कारण हायकिंग आणि इतर क्रियाकलापांसाठी हे महिने सर्वोत्तम वेळ आहे, कारण या महिन्यात हा सर्वात व्यस्त कालावधी असतो आणि इथे बरेच पर्यटक आनंददायी हवामान आणि क्रियाकलापांचा आनंद घेण्यासाठी येतात.
जर तुम्हाला गर्दी टाळायची असेल तर एप्रिल आणि मे हे 2 महिने सर्वोत्तम वेळ आहे आणि या कालावधीमध्ये तिकिटांच्या किमती देखील सामान्यतः कमी असतात. त्याचप्रमाणे जरी ढगाळ दिवस आल्प्सच्या निसर्गरम्य दृश्यांना अडथळा आणू शकतात, त्यामुळे आपल्या सहलीच्या अगोदरच हवामान तपासून या, जेणेकरून आपला दिवस उज्ज्वल असेल. आणि जंगफ्रॉन्चला वाजवी वेळ देण्यासाठी मी तुम्हाला 5 ते 6 तासांची शिफारस करेन. तुम्हाला अजून शंका असल्यास येथे काही गोष्टी विचारात घेण्यासारख्या आहेत. जर तुम्ही वेळ आणि बजेटबद्दल जागरूक असाल तर तुम्हाला अंतिम स्विस पर्वताचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही माउंट इटलीजला जाऊ शकता. माउंट इटलीज जंगफ्रॉन्चपेक्षा खूप जवळ आणि स्वस्तसुद्धा आहे आणि तुम्ही तेथे कोणत्याही हंगामात जाऊ शकता. त्याचप्रमाणे अनलिमिटेड ॲक्टिव्हिटी आणि राईडसुद्धा खूप आहेत. जशी जंगफ्रॉन्चला टॉप ऑफ युरोपमध्ये बर्फाची गुहा आहे, तशा 10 मिनिटाच्या छोट्या निळ्या प्रकाशात असलेल्या बर्फाच्या गुहेतला आनंद तुम्ही माउंट इटलीजला घेऊ शकता. आणि आता आम्ही ट्रेनचा प्रवास करून टॉप ऑफ युरोपला पोहोचलो आहोत आणि तुम्हाला टॉप ऑफ युरोपची आता संपूर्ण दृश्य पाहायला मिळणार आहेत. चला तर पाहूया. आता आपण जंगफ्रॉन्चच्या डिस्कवरी टूरला सुरुवात करणार आहोत. इथे आपण जेवणासाठी येणार आहोत आणि इथे आपल्यासमोर ही डिस्कवरी टूरची संपूर्ण माहिती दिलेली आहे. 1 तास 30 मिनिटाची ही वॉकिंग टूर असणार आहे आणि इथे आपण सर्व स्पॉटचा आनंद घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण चॉकलेट खरेदी करण्यासाठी जाणार आहोत, कारण लिंड चॉकलेट स्वित्झर्लंडचा ब्रँड आहे आणि आता आम्ही लिंड चॉकलेटच्या शॉपमध्ये आलो आहोत. लिंड चॉकलेट हे सर्वात मोठ्या स्विस चॉकलेट उत्पादनांपैकी एक आहे आणि 1845मध्ये हे एक स्थापन झालेले आहे. त्याचप्रमाणे झुरिचमध्ये या चॉकलेटचा मुख्य कारखाना आहे आणि लिंड चॉकलेट हा एक लोकप्रिय स्विस चॉकलेट ब्रँड आहे. हे चॉकलेट आपल्या भारतातही ऑनलाईन ॲमेझॉनसारख्या वेबसाईटवरून मागवता येते, परंतु स्वित्झर्लंडमध्ये याचे उत्पादन होत असल्यामुळे हे इतर देशांपैकी इथे स्वस्त आहेत. आम्ही 3 ते 4 किलो ही चॉकलेटं घेतली होती, त्याच्यामुळे आम्ही येथे खरेदी केली. चॉकलेट खरेदी करून आता आपण डिस्कवरी टूरचा आनंद घेऊया. चला तर आपण आतमध्ये एंट्री करतोय.
आपल्यासमोर या ज्या वस्तू आणि हत्यारे दिसत आहेत, तसेच चित्र स्वरूपात माहिती दिलेली आहे, ती टॉप ऑफ युरोपच्या जे Jungfraujoch स्टेशन बनविलं आहे त्याचा संपूर्ण इतिहास आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही माहिती पाहून झाल्यानंतर, हा जंगफ्रॉनचा संपूर्ण इतिहास पाहून झाल्यानंतर फायनली आपण आता आईस पॅलेसमध्ये एंट्री करणार आहोत. चला तर आईस पॅलेस पाहूया.
आपल्याला जे आजूबाजूला हे साईडला भिंत दिसते ती भिंत संपूर्ण बर्फाची आहे. कोणत्याही इथे टाईल्स वगैरे नाहीत आणि खाली पण संपूर्ण बर्फ आहे. पाय थोडे स्लिप होतात, त्यामुळे हात पकडून चालावं लागणार आहे. हे जे आपल्या समोर दिसत आहे हे संपूर्ण बर्फाने कोरलेलं आहे आणि वातावरण इतकं थंड आहे आतमध्ये, पाहू शकता तुम्ही, एकदम काचेच्या सारखं पारदर्शक आहे. पूर्ण बर्फाची गुहा आहे, खूप थंड वाटत आहे आणि पर्णवी तर इतक्या थंडीत झोपून गेली. पूर्ण आपला चेहरा सुद्धा पांढरा पडतो, इतकं थंड वातावरण आतमध्ये आहे. चला तर मित्रांनो, आज आम्ही टॉप ऑफ युरोपचा आनंद घेऊन या रेल्वेने खाली जाणार आहोत. जंगफ्रॉनचा एक्सपिरियन्ससुद्धा खूप छान होता, परंतु मला Jungfraujoch आणि माउंट टिटलीज या दोघात निवडायला सांगितलं तर मी माउंट टिटलीज निवडेन, कारण इथे आम्ही टॉप ऑफ युरोपच्या या रेल्वेचा अनुभव घेण्यासाठी खास आलो होतो. परंतु मगाशी मी सांगितल्याप्रमाणे माउंट टिटलीज हे खूप स्वस्त आणि एन्जॉय करण्यासारखे आहे, म्हणून मला माउंट टिटलीजच आवडेल. आणि खास आमचा स्वित्झर्लंडमधील हा Jungfraujoch आणि माउंट टिटलीज चा प्रवास होता. त्याचप्रमाणे आज आमचा स्वित्झर्लंडमधील शेवटचा दिवस आणि आता आम्ही पुढची वाटचाल म्हणजेच लिंकेनस्टाईनला भेट देण्यासाठी जाणार आहोत. चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला आणि मी माहिती दिलेली तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा. Thank you, bye bye.